सध्या काळ भरपूर बदलत चाललेला आहे. जेवढ्या चांगल्या गोष्टी घडतायत तेवढ्याच प्रमाणात किंवा त्यापेक्षा जास्त वाईट गोष्टी घडताना आपल्याला सध्या दिसत आहे. तर भरपूर गोष्टी तर खोट्याच निघतात भरपूर. आता ह्या गोष्टी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये होतात, असं नाही की फक्त अभिनय क्षेत्रामध्येच ह्या गोष्टी होत आहेत की एखादा व्हायरल व्हिडिओ झाला आहे किंवा व्हायरल क्लिप झाली आहे किंवा फोटो लीक झाला आहे, या गोष्टी घडत आहे किंवा मग एखाद्या राजकारणाच्या गोष्टी घडत आहे. तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या व्यक्तीच्या याच्यामध्ये ह्या गोष्टी घडताना फार प्रमाणात दिसत आहे सध्या आणि भरपूर प्रमाणात ही खोटंच राहते. परंतु या गोष्टीचा अत्यंत वाईट असा परिणाम त्या व्यक्तीवर होताना दिसतोय. ती बाब खोटी असली तर अत्यंत जास्त प्रमाणात होताना आपल्याला दिसतोय. आताच्या काळात तर आपण असं म्हणू शकतो सध्या की 80 ते 85%, 80 ते 85% या गोष्टी तर खोट्याच बाहेर येत आहे भरपूर. आता सध्या AIचा जमाना आहे, त्यामुळे व्हिडिओ क्लिप व्हायरल करणं, ती पण खोटी, वेगवेगळ्या एडिटिंग करणं, फोटो लीक करणं, वेगवेगळ्या गोष्टी घडताना दिसत आहेत. जवळपास 80 ते 85% त्या गोष्टी, त्या बाबी खोट्याच राहतात अशा सध्या निदर्शनास येत आहे आणि ती अत्यंत वाईट गोष्ट आहे. आता हे मात्र नक्की होतच राहणार आहे. AIचा जमाना आहे, फोटो एडिट होत राहणार आहे, क्लिप व्हायरल होत राहणार आहे, फेक क्लिप व्हायरल होणार आहे, ह्या भरपूर गोष्टी सतत सतत होत राहणार आहे. मग त्या थोड्याफार चांगल्या असो की भरपूर प्रमाणात वाईट, परंतु या गोष्टी आता घडतच राहणार आहे. आता याचंच उदाहरण घ्यायचं झालं तर कोणता पण मुलगा कोणत्या पण अभिनेत्रीसोबत फोटो एडिट करून टाकून देत असतो. हे सध्या भरपूर व्हायरल होताना दिसते किंवा व्हिडिओ एडिट करून टाकून देतो. ह्या भरपूर गोष्टी सध्या घडताना दिसत आहे, त्या 100% खोट्याच राहत असतात, परंतु ह्या गोष्टी भरपूर प्रमाणात घडताना दिसत आहे. तर या गोष्टीला कुठेतरी आळा बसणं अत्यंत गरजेचं आहे, अत्यंत महत्त्वाचं आणि अत्यंत गरजेचं आहे की हे एडिटिंग जी गोष्ट चालू आहे, ही AIचा म्हणा किंवा बाकीच्या गोष्टीचं म्हणा, याला कुठेतरी आळा बसणं अत्यंत गरजेचं नाही तर याचे परिणाम भरपूर वाईट होणार आहे. तर नक्कीच बघूया येणाऱ्या काळामध्ये कोणकोणत्या गोष्टी यामध्ये घडतात. बाकी व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.